जीएसटी दरांमध्ये झालेल्या बदलानंतर ऑटो कंपन्यांनी ग्राहकांना त्याचा फायदा देण्यास सुरुवात केली आहे. अनेक कंपन्यांनी किमतींमध्ये मोठी कपात करण्याची घोषणा केली आहे. महिंद्रा अँड महिंद्रा 6 सप्टेंबरपासून तर टाटा मोटर्स आपल्या कार आणि एसयूव्हीवर जीएसटीची संपूर्ण कपात 22 सप्टेंबर 2025 पासून लागू करणार आहे. हुंडाई, रेनो इंडिया आणि बीएमडब्ल्यू यांसारख्या इतर कंपन्यांनीही याबाबत माहिती दिली आहे. कंपनीने भूतानमध्ये 570 मेगावॅट क्षमतेच्या जलविद्युत प्रकल्प उभारण्यासाठी भूतान सरकारच्या मालकीच्या ड्रक ग्रीन पॉवर या कंपनीसोबत करार केला आहे. कंपनीने सांगितले आहे की ड्रक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडने 570 मेगावॅटच्या वांगचू जलविद्युत प्रकल्पासाठी वांगचू हायड्रोइलेक्ट्रिक प्रोजेक्ट शेअरहोल्डर करार केला आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 0.26 टक्क्यांच्या वाढीसह 610.30 रुपये इतक्या किमतीवर बंद झाला. मायनिंग ग्रुप वेदांताने शुक्रवारी कर्जबाजारी झालेल्या जयप्रकाश असोसिएट्सच्या अधिग्रहणासाठी अदानी ग्रुपला मागे टाकत 17,000 कोटी रुपयांची यशस्वी बोली लावली आहे. पीटीआयच्या अहवालानुसार, ही बोली जयप्रकाश असोसिएट्सच्या नेट प्रेझेंट व्हॅल्यू 12,505 कोटी रुपयांच्या बरोबरीची आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.32 टक्क्यांनी वाढून 445.80 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीने शुक्रवारी जाहीर केले की तिच्या बोर्डाने 5,000 कोटी रुपयांपर्यंतचे नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर एनसीडी जारी करण्यास मंजुरी दिली आहे. हे एनसीडी प्रायव्हेट प्लेसमेंटच्या आधारावर, ग्रीन शू ऑप्शनसह किंवा त्याशिवाय, एका किंवा अधिक टप्प्यांमध्ये जारी केले जातील. bse वर शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी कंपनीचा शेअर 792.50 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीने एक्सचेंजला दिलेल्या माहितीत सांगितले की वित्त वर्ष 2026च्या पहिल्या तिमाहीत नफ्यातून तोट्यात ती गेली आहे. कंपनीच्या उत्पन्नातही घट झाली आहे. कंपनीने म्हटले की जून तिमाहीत तिला 234 कोटी रुपयांचा एकत्रित तोटा झाला, तर मागील वर्षी याच तिमाहीत कंपनीने 158 कोटी रुपयांचा नफा नोंदवला होता. याच कालावधीत कंपनीचे एकत्रित उत्पन्न 1120 कोटी रुपयांवर घसरले, जे मागील वर्षी याच तिमाहीत 1708 कोटी रुपये होते. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.60 टक्क्यांच्या घसरणीसह 34.45 रुपये इतक्या दराने बंद झाला. सरकारी company Bharat heavy electricals limited भेलने शुक्रवारी शेअर बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीने सिंगापूरच्या होरायझन फ्युल सेल टेक्नॉलॉजीज सोबत 10 वर्षांचा करार केला आहे. या करारांतर्गत भारतात हायड्रोजन फ्युएल सेल आधारित रोलिंग स्टॉक विकसित केला जाणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.86 टक्क्यांच्या वाढीसह 212.90 रुपये इतक्या दराने बंद झाला.
कंपनीला रुस्तमजी या नावानेही ओळखले जाते. कंपनीने सांगितले आहे की डिबेंचरच्या माध्यमातून फंड उभारणीसाठी सप्टेंबर 10 रोजी बैठक घेण्यात येणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.28 टक्क्यांच्या घसरणीसह 616.75 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीने सांगितले की USFDAने गुजरातमधील वडोदराजवळील जरोद येथे असलेल्या इंजेक्टेबल मॅन्युफॅक्चरिंग प्लांटचे निरीक्षण पूर्ण केले आहे. या निरीक्षणानंतर कंपनीला चार आक्षेप, ऑब्झर्वेशन्स मिळाले आहेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.30 टक्क्यांच्या घसरणीसह 1015 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीने एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार USFDAने तेलंगणातील बाचुपल्ली येथे असलेल्या युनिट 12 मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीचे निरीक्षण पूर्ण केले आहे. या निरीक्षणात ओरल सॉलिड आणि इंजेक्टेबल युनिटचा समावेश होता. कंपनीला फॉर्म 483 सह एकूण आठ ऑब्झर्वेशन्स मिळाले आहेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.16 टक्क्यांच्या वाढीसह 1048 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीने तुतीकोरन बंदर येथे ग्रीन हायड्रोजन फ्युएल स्टेशन आणि हायड्रोजन आधारित मोबिलिटी सोल्युशन उभारण्यासाठी VOC port अथॉरिटीसोबत करार केला आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.64 टक्क्यांच्या वाढीसह 104.10 रुपये इतक्या दराने बंद झाला. कंपनीचे शेअर्स लक्षवेधी ठरणार आहेत, कारण कंपनीने मुंबई पोर्ट येथील पिरपाऊ येथे 61 दशलक्ष लिटर क्षमतेची वाढ करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. यासाठी कंपनी 99 कोटींची गुंतवणूक करणार आहे.